नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदिक बहुगुणी अतिशय शरीरास फायदेशीर असणारी ही कढीपत्त्याची चटणी रोजच्या आहारात एक चमचा का होईना जेवणाबरोबर खाल्ली पाहिजे. ही चटणी डोळ्यांसाठी, केसांसाठी अतिशय गुणकारी आयुर्वेदिक आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी भरपूर सारा कढीपत्ता घेतलेला आहे. मार्केटमधून फक्त वीस रुपयाचा हा कढीपत्ता आणलेला आहे. आमच्या गावाकडे भाजीपाल्यामध्ये बाजारात सगळ्यात जास्त स्वस्त जर कुठली वस्तू मिळत असेल तर ती वस्तू फक्त कढीपत्ता आहे. आता ह्या कढीपत्त्याला आपण एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे आपला कढीपत्ता धुवून झालेला आहे. आता ह्याच्या आपण काड्या काढून कढीपत्त्याची पाने काढून घेऊयात. तर इथे बघू शकता कढीपत्त्याची पाने काढून घेतलेली आहेत आणि थोडीशी पंख्याखाली एक सुती कापडावर सुकून कोरडं करून घेतलेलं आहे. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूयात. इथे मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी डाळे, एक वाटी लाल तिखट, एक वाटी खोबरा खीस, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी देशी लसूण घेतलेला आहे, चार चमचे जिरे घेतलेला आहे. गॅसवर कढईत एक चमचा तेल घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पहिल्यांदा उडदाची डाळ भाजून घेऊया. डाळ भाजताना मात्र लो गॅसवरतीच खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्ही नुसती कोरडीही डाळ भाजू शकता, पण थोड्याशा तेलामध्ये भाजल्याने त्याचा खमंगपणा वाढतो, त्यामुळे तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता ही डाळ आपली भाजून झालेली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात. राहिलेल्या तेलामध्ये डाळी भाजून घेऊयात. ह्यामध्ये आता जास्त तेल टाकायची गरज नाही आहे. त्या तेलामध्येच लो गॅसवरती भाजून घेऊयात. डाळ्याला जास्त भाजायची गरज नाही, कारण ते ऑलरेडीच भाजलेलं असतं, त्यामुळे हलकंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर इथे आपले डाळेही भाजून झालेले आहेत. हेही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणेही आपण थोड्या तेलामध्येच भाजून घेणार आहोत. तुम्ही हवं तर नुसतंही मंद गॅसवरती खमंग भाजून घेऊ शकता. हेही आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, ताटात काढून घेऊयात. आता आपण खोबरा खीस भाजून घेणार आहोत. खोबरा खीस ही भाजताना मंद गॅसवरतीच खमंग लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. जास्तही डार्क लालसर करायचं नाही, हलकासा ब्राऊन कलर आला पाहिजे असं भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर हेही खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, ताटात काढून घेऊयात. जिरंही आपण असंच भाजून घेऊयात, न तेल टाकता कोरडंच भाजून घेऊया.
ह्याचबरोबर लसूणही हलकंसं भाजून घेऊयात, कारण इथे लसूण बघू शकता ओला आहे. मंडईमध्ये आता ओलेच लसूण विकायला आलेले आहेत. लसूण ओला असल्यामुळे त्याच्या साली लवकर निघत नाहीत, म्हणून मी सालीसकट घेतलेला आहे. तर हेही दोन्ही भाजून झालेले आहेत, ताटात काढून घेऊयात आणि ह्या सर्व मसाल्याला आता थंड होण्यास ठेवूया. तोपर्यंत आपण कढीपत्ता भाजून घेऊया. तर इथे तुम्ही कढीपत्त्याच्या आवाजावरूनच ओळखू शकता, कढीपत्ता आपला पंख्याखाली चांगला कुरकुरीत सुकलेला आहे. कढईत बसतोय तेवढाच टाकून वरून थोडंसं तेल टाकून मंद गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. जास्तही तेल टाकायचं नाही, फक्त एक चमचा तेल टाकून भाजून घ्यायचं. तर इथे मस्त आपला कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालेला आहे. आता काढून घेऊयात आणि राहिलेला दुसरा कढीपत्ताही असाच सेम प्रोसेसमध्ये भाजून घेतलेला आहे. आता ह्या कढीपत्त्याला आपण थंड करून घेऊया, कारण थंड झाला की आणखीन कुरकुरीत होईल. तोपर्यंत आपण भाजलेल्या डाळी ह्या थंड झालेल्या आहेत. आता त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकून चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्त आपला हा सर्व मसाला मिक्स करून झालेला आहे. कढीपत्ताही थंड झालेला आहे. मोठं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये जेवढा बसेल तेवढा थोडासा कढीपत्ता टाकून त्यावर थोडासा हा मिक्स केलेला मसाला टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकता मिक्सरला आपली ही चटणी वाटून झालेली आहे. बघू शकता जास्त बारीक पावडर करायची नाही, अशी जाडसर पावडर करून घ्यायची तरच खायला खूप छान लागते. कारण ह्यामध्ये डाळी हे असल्याने थोडंसं जाडसर ठेवलं की खाताना मात्र क्रंची क्रंची लागतं, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवायचं. बारीक पावडर आवडत असेल तर केली तरीही काय हरकत नाही. तर अशाच पद्धतीने बाकीचीही राहिलेली सगळी चटणी करून घेऊयात. तर इथे बघू शकता मस्तपैकी कढीपत्त्याची आयुर्वेदिक बहुगुणी चटणी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.